गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय तनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि.
तर सालाबादप्रमाणे आम्ही पुन्हा एकदा आलोय जाधवांच्या घरी, म्हणजे मंदार आणि Meghan Jadhav यांच्या घरी. खरं तर एक रिच्युअल झालंय आणि कम्प्लीट वाटतं गणपती तुमच्या घरी आल्यावर. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
Thank you. खूप छान, खूप छान.
खूप छान, खूप छान.
आणि दरवर्षी येणं होतं पण खूप कमी तुम्ही दोघं एकत्र आम्हाला भेटता आणि आज गणपती बाप्पाने तो योग आणलाय. पण आत्ता बाबा सगळं करत असतात इतकी वर्ष पूजा वगैरे, आत्ता तुमच्याकडे कोणी ह्याचा म्हणजे पूर्ण राईट्स घेतलेत?
<laughs>
या वर्षी तर सगळं श्रेय हे बाबांचं आणि आईचं आहे, कारण की यावर्षी दोघांच्याही मालिका मंडे टू संडे असल्यामुळे, म्हणजे दररोज असल्यामुळे आम्हा दोघांनाही अजिबात वेळ मिळालेला नाही आहे. त्यामुळे उगाच खोटं नाही सांगणार की आम्ही हे केलंय ते केलंय. यावर्षी खरंच आई बाबांनी सगळं केलंय, जे काही डेकोरेशन बघतेस, जी काही तयारी बघते, तर यावर्षीचं सगळं श्रेय आई बाबांना आहे.
म्हणजे मागच्या वर्षीपर्यंत तरी ॲटलिस्ट रात्रीचं येऊन वगैरे पॉसिबल असायचं, काही लाइटिंग राहिलं, डेकोरेशन राहिलं, पण ह्या वर्षी अजिबात काहीच वेळ नाही मिळाला. लिटरली फक्त गणपती स्थापनेच्या दिवशी सुट्टी आणि आज सुट्टी, असे दोनच दिवस सुट्टी मिळाली.
पण शाळेत असताना आपल्याला 5 दिवस सुट्टी असायची ना गणपतीची, तर तेव्हाच्या एक सर्वात बेस्ट मेमरी जी कायम लक्षात राहते गणपतीच्या वेळेची, अशी काय दोघांबद्दल?
एकतर घरात गणपती लहानपणापासूनच आहे आमच्या, तर ती जी गणपतीची तयारी आहे ती खूप मजेशीर असायची. इनफॅक्ट आज सुद्धा आपण खूप एक्सायटेड होतो, अरे वा बाप्पा घरी येणार आहे, तर बाप्पाची सगळी तयारी, गणपतीला जे काही लागतं ते सगळं शॉपिंग वगैरे ते सगळं, तर ती उत्सुकता लहानपणापासूनच असायची. तर त्या खूप छान छान आठवणी आहेत. आणि सार्वजनिक गणपतींना भेट देणं, आपल्या कुटुंबात अजून इतर गणपती आहेत कोणाच्या घरी तर तिथे भेट देणं, त्यामुळे जे आपण एकमेकांना भेट होते आपली, आपला मित्रपरिवार भेटतो, तर या सगळ्या खूप छान छान आठवणी आहेत जे अजूनही ती उत्सुकता आणि त्याच्या भेटीगाठी आहेत त्या होत असतात, तर त्यामुळे खूप कमाल फिलिंग आहे. आणि गणपती गणेशोत्सवात आपल्याला जी बाप्पाची सेवा करायला मिळते, आपल्याला जो चान्स मिळतो तो आम्ही सोडत नाही. मग जेवढं होऊ शकेल, जेवढा वेळ आपण बाप्पासोबत घालवू शकू, जेवढी त्याची सेवा करू शकतो, तर तेवढा प्रयत्न असतो ते सगळे करण्याचा.
एक्सपर्ट कोण आहे दोघांपैकी?
नाही, म्हणजे दोघांनी आता आरती येतात. लहानपणी फक्त जयदेव जयदेव बोलायचो. <laughs> पण आता आमच्या गणपतीचंच I think 26वं वर्ष आहे. सो त्यामुळे आता प्रत्येक वर्षी आरती बोलण्या बोलण्यामुळे आता ती पाठांतर झालेलं आहे ते.
पण बाप्पा कलेची देवता आहे आणि म्हणजे असं असतं की बाप्पाने आपल्यामध्ये एक कला दिली आहे म्हणजे आपण त्याचे फेवरेट आहोत कुठेतरी. तर पहिला तुमचा दोघांचा एक परफॉर्मन्स, जो पहिलं सादरीकरण ऑडियन्स समोर तुम्ही केलंय, कोणत्या वर्षी होतं आणि ते काय होतं?
I think मी 1999 साली म्हणजे खूप त्यावेळी ETV नावाचं चॅनल होता, त्याच्यासाठी मी काम केलं होतं. आणि मी म्हणजे माझ्यासाठी 1999 होता. आणि त्यानंतर माझी जी प्रॉपर असं म्हणेन की ह्या क्षेत्रात एंट्री झाली ती 2005 साली झाली, मराठी चित्रपट सलाम the salute यामुळे. सो 2005 साली मी म्हणजे चित्रपट आणि सिरियलच्या संबंधात जर बोललो तर हे होते, पण ऑन स्टेज शाळेत असायच्याच गोष्टी, काही ना काही स्टेजवर परफॉर्मन्स ॲन्युअल डेजला.
ॲन्युअल डेजला
आणि मला आठवत आहे ना त्यावेळेला माघी गणेशोत्सवमध्ये अजय अतुल त्यांचं गणनायक आहे गणदेवता आहे हे गाणं मी माघी गणेशोत्सवात सिद्धिविनायक मंदिरात लाईव्ह ऑडियन्सच्या समोर मी गायलेलं होतं त्या बँडला त्यावेळेला.
हे नव्हतं माहिती यार, हे हिडन टॅलेंट आहे.
Meghan लहानपणी गायचा सुद्धा आणि ढोलकी वाजवायचा, पण नंतर ऍक्टिंगमध्ये जास्त फोकस केला आणि त्यानंतर या गोष्टी कदाचित मागे सुटल्या त्याच्या.
खूप जमेल, मी पण ढोलकी वाजवते, म्हणजे तू एक गाशील आणि मी ढोलकी वाजवून असं काहीतरी करूया.
आणि ऑडियन्स पाहिजे ना, मी पण आहे.
कोरस लागेलच ना आपल्याला कोणतरी.
म्हणजे काय,
पण तुम्ही कोकणातले आहात आणि ती परंपरा आईबाबांनी अजून जपली आहे. मला असं वाटतं आपण सगळ्या फॅमिलीला इन्क्लूड करूया, कारण का festival is all about family है ना. सो प्लीज
बाबा आणि आईंना.
आणि मितिका पण आहे इथे. मितिका या. नमस्कार.
येस. सो बरं वाटतं, किती भारी फ्रेम वाटते ही. बाबा तुम्ही सांगत होतात मला की कोकणातली परंपरा तुम्ही ते मुंबईत बरीच वर्ष गणपती आणताय, पण कोकण इज कोकण आणि बाल्या डान्स म्हटल्यावर तर क्या एक होऊन जाऊ दे ना गाणं.
नाही, मला तसं नाही, पण हा नाही, मला बाल्या डान्स आवडतात, कारण बाल्या डान्स हे चिपळूणचं वगैरे आहे वैशिष्ट्य, चिपळूण किंवा राजापूरपर्यंत आहे ना तिकडे.
बाल्या डान्स त्याला.
पण मुंबईमध्ये आहे ना, जेव्हा आम्ही लालबाग, परळ, प्रभादेवी, भायखळा, कारण मी लालबाग दादरचा माझा जन्म, तर त्यामुळे ते जे कल्चर आहे बाल्या डान्सचं किंवा भारुडाचं किंवा लोककलेचं, लेझिमचं, ते वेगळंच आहे आणि ते खूपच म्हणजे माइंड ब्लोईंग. आणि ते आता परत ते रिवाईव्ह होतं आहे याने सोशल मीडियामुळे, तसे बरेचसे व्हिडिओज येतात आणि आत्ता वाटायला लागलं आहे आपल्याला की नाही, हे आता आपण आहे ना करायला पाहिजे किंवा हे ठेवायला पाहिजे, हे ह्या मुलांनी बघितलं पाहिजे, असं मला आवडतं.
नाही, पण I think सोसायटीमध्ये पण जो गणपती असतो त्या म्हणजे किंवा गुढीपाडव्याचा उत्सव असतो तो ते बऱ्यापैकी त्यांचं म्हणजे मार्गदर्शन बाबा करतात.
हां, ते असतं.
आणि प्रत्येक वर्षी त्यांनी काही ना काही, जसं ढोल पथक असेल किंवा काही मागच्या वर्षी ती मिरवणूक काढली होती सगळे.
काढलेली किंवा आम्ही एक महानाट्य म्हणजे नृत्यनाट्य पण केलेलं. हिने डान्स म्हणजे फ्युजन डान्स केलेला, म्हणजे ज्याने हिने डिरेक्ट केलेला, त्यात कामही केलेलं आणि इतर बायकांना घेऊन.
म्हणजे आपली मराठी संस्कृती सगळ्यांना कळावी
आपली संस्कृती जपायला हवी आणि मराठी संस्कृती ही रुजायला आत्ताच्या पिढीला ना ती गरज आहे. म्हणून आम्ही या इथे सगळे इतर भाषिक पण लोक आहेत, इतर प्रांतातले आहेत, आम्ही सगळ्यांचाच आदर करतो. पण आहे ना, आपलं मराठी कल्चर आहे ना, ते आहे ना, तेही आहे आणि ती सगळी लोकं करतात आणि त्यांच्या उत्सवातही आम्ही पोंगलमध्ये पण आम्ही सहभागी होतो, नवरात्रीत होतो, सगळ्या सगळ्या उत्सवात. इवन UPचे काही डान्सेस खूप चांगले आहेत, वेगवेगळे प्रकार, त्यामुळे बी रिस्पेक्ट.
आणि आपली संस्कृती आता हिंदी भाषिक लोकांनाही आवडते.
त्यामुळे
लेझिम आता आम्ही पाडव्याला पण इथे लेझिम ठेवलं, ते म्हणतात आता ठेवा सगळंच मराठी तुमचं खूप छान वाटतं, सुंदर सगळ्या तुमच्या संस्कृती
आम्ही सगळे येऊ असं, आम्ही गुढीपाडवा उभा.
मोदकचा प्रोग्रेस कुठपर्यंत आलाय?
बनवले तिने अंग.
थोड़ा थोड़ा is on the way. <laughs>
पण खरंच म्हणजे कल्चर अडॅप्ट करायला ना ती आवड लागते मेन. आणि Mitika, you are enjoying all this.
बनाने से ज्यादा ना मोदक खाने में मजा है. <laughs> And best best.
आणि मम्मीच्या हातचे मोदक कमाल असतात, त्यामुळे आम्ही ते ठेवलेले आहेत, आपण खाऊ नंतर.
Yeah. <laughs>
Meghan, तू गाणं गायचंस, आपण नेकी और पूछपूछ आता आपण सगळे मिळून गाणं गाऊया. जे तू तेव्हा गायलं होतंस ते आपण परत एकदा बोलतो रिक्रिएट किंवा रिवाईव्ह करूया पुन्हा.
हो, त्याचे I think 2 lines मी गातो डेफिनेटली. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय तनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि.
एकदंताय वक्रतुंडाय गौरी तनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि.
भाई, हिडन टॅलेंट होता आणि मी सेम गाण्यावर डान्स केलेला. आता डान्स करायला लावू नकोस.
बरं झालं, आता तो डान्स करून दाखवा.
कोकणात आलास ना माझ्या गावी की मी तू बोलेल ते बोलशील ते मी करेन, ठीक आहे. पण नेहमीच एक फॅमिलीची फिलिंग येते तुम्हा सगळ्यांना भेटून. आणि आता दोघांच्याही सिरियल सुरू आहेत, वेळ कमी मिळतो, पण बाप्पांनी सांगितले 2 दिवस माझी सुट्टी काढायची आणि सगळे घरी आहेत.
हो हो, ठीक आहे.
पण परत एकदा बोलेन, सगळं काही म्हणजे लिटरली मॅनेज आई बाबांनीच केलंय.
नाही, असं काय नाही, यावेळेला मी वैतागून केलं. म्हणजे मला काय कधी कधी घरी मोदक खायला थांबलेत फक्त.
नाही, यावर्षी दोघेही जेवण म्हणजे घरी मोदक खायला थांबलेत, बाकी काही नाही त्यांचं.
मी म्हटलं अरे काय सुट्टी नाही काय नाही. आणि हाही घोडबंदरवरून लक्ष्मी निवास हा करतोय, घोडबंदरवरून ते त्या ट्रॅफिकमधून आला यायला 2-3 तास, ते मग त्याला वेळ नाही मिळायचा. हा मीरा रोडला करतोय, कोण होतीस तू, तर त्यामुळे हे सगळं चालूच आहे ना. तर म्हटलं आता बाबा करा आता, करा करा काय
जबाबदारी यांच्यावर, सगळी यांच्यावर.
काय आहे, हे बघ, प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे आम्हा कलाकारांचं काम आहे आणि त्यांचं मनोरंजन कुठेही थांबायला नको.
थांबायला
त्यामुळे आम्ही जर शूटिंगला नाही गेलो तर एपिसोडचं शूटिंग होणार नाही, टेलिकास्ट होणार नाही आणि प्रेक्षकांना ते दिसणार नाही. तर आम्ही पूर्णपणे मनापासून आमची जबाबदारी पार पाडतोय आणि जी घरची जबाबदारी आहे ती आई बाबा आहेत, मितिका आहे.
नाही. येस येस. नाही नाही
नेहमी मी तुला मंदारबद्दल विचारलंय, पण आज मी मंदारला विचारेन त्याचं काम कसं सुरू आहे आणि त्याला आता ऑन कॅमेरा, म्हणजे तू सांगत असशील ऑफ कॅमेरा की छान चालू आहे, पण आत्ता ऑन कॅमेरा काय सांग त्याच्या कामाबद्दल?
नाही, मी त्याला आधी पण सांगितलेलं आहे. मुळात जे कॅरेक्टर तो प्ले करतोय लक्ष्मी निवास मालिकेत, जयंतची भूमिका जो करतोय आणि खूप पॉप्युलर झालाय. आणि त्याचं कारण हे आहे पॉप्युलर व्हायचं की त्याचा स्वभाव नाही आहे तो. जे काही जयंत कॅमेरासमोर वागतोय किंवा जान्हवीसोबत जे काही वागतोय, मेघन अजिबात तसा नाही आहे. मेघन त्याच्या उलटा आहे. मेघन खूप शांत सोबर असा मुलगा आहे आणि खूप सेन्सिबल, खूप इंटेलिजंट मुलगा आहे. कमाल ॲक्टर तो आहेच, त्यामुळेच तो जयंतचं कॅरेक्टर पुल ऑफ छान पद्धतीने करू शकतोय. सो I want to, मी त्याला कॉम्प्लिमेंट हेच देईन की त्याच्या स्वभावाच्या विरुद्ध तो जे काही काम करतोय ते खूप कमाल काम करतोय आणि म्हणूनच ते कॅरेक्टर एवढं पॉप्युलर झालं आणि प्रेक्षकांना आवडतंय.
आपके लिए तो सरप्राइज रहेगा ना, ये कैरेक्टर मेघन प्ले कर रहा है.
सीरियसली, मतलब राइट एज Mandar said कि Meghan is not like this, but Meghan Kara he is amazing actor, मतलब I can say
हो, म्हणजे आमच्या पूर्ण फॅमिलीत झुरळ कोणीच खाल्ला नव्हता, पण मेघनने जो झुरळ खाल्लाय ना तो टक.
मेघन झुरळाला मारणारच नाही समोर दिसला तर. आणि तो खऱ्या लाईफ मध्ये तर बायकोला कधीच नाही ओरडणार असा आहे तो.
ते बघूया आता येत्या काळात आपण. <laughs>
नाही, तो कधीच नाही ओरडत.
नाही, I think हा इंटरव्ह्यू बघून जे कोणी जयंतला बघून जे ट्रोल करतात किंवा ज्यांना असं वाटतं की हा खऱ्या आयुष्यात कसा असेल, ते आज मम्मी पप्पांच्या तोंडून जे काही कळलंय की हा झुरळ मी मारायचं पण नाही, खाणं तर दूर की बात.
तो खाणं तर दूरच, पण ते काय
एक्सक्लुझिव्ह दिलंस मला की ते
नाही, आता याच्यावरूनच मला एक गोष्ट आठवली. लहानपणी सपोज काही तसंच झुरळ आली, मुंग्या आल्या, तर आपण करतो ना, साईडला करतो, मारतो.
नाही, टच नाही.
तर मेघांना आम्हाला सांगायचं, मारू नका प्लीज, मारू नका त्यांना, त्यांना उचलून बाजूला करायचा.
ॲनिमल प्रेमी आहे तो अजिबात.
पण आता त्याच्या स्वभावाच्या विरुद्ध तो कॅरेक्टर प्ले करतोय आणि
animal lover.
हा किती सर्कल आहे ना, म्हणजे जे
करायला लागतं हो.
ते अपोजिटच करायला लागतं आणि त्याच्यात जी मजा आहे ना, त्याच्यात तो हे एक्साइटमेंट आहे ना, ती वेगळी असते. कारण तुम्ही तुमच्या स्वभावाच्या विपरीत करता. जसं याला ऑनस्क्रीन बघितलं तर असं आधीच्या सिरियलमध्ये थोडासा अग्रेशनचा रोल होता मंदारचा, पण आता आहे ना त्याला रोमॅन्टिक हिरोमध्ये आपण बघतोय, हळुवारपणा त्या का याच्यामध्ये कोणत्या कोण होतीस तू मध्ये करतोय, तो त्याच्या स्वभावाच्या विपरीत तुम्ही करता ना, तर ते आहे ना ते.
म्हणजे मी रोमॅन्टिक नाही असं म्हणताय का तुम्ही?
मैं ऐसा बिल्कुल नहीं बोलो, romantic than He is better than me.
म्हणजे मी रोमॅन्टिक नाही असं नाही ना म्हणायचं?
मी तरी नाहीये रोमॅन्टिक वगैरे.
बाबांना कसं कळेल ते? मी ती काय सांगू?
रोमांस आहे ना, रोमांस आहे ना, फक्त जो दिसण्याचा रोमांस, जो दिसण्या, जसे आपले पूर्वीचे चॉकलेट, हा वेल कल्चर्ड वेल मॅन, तसं काही नाही. आपण अवघड बघळ असतो, पण त्याच्या
नाही, I think ते रोमॅन्टिक आहेत की नाही ते मम्मीलाच माहीत असेल. <laughs> पण
नाही, जास्त चिडखोर ऍक्च्युली जय
बाप्पा समोरच खरं बाहेर निघतंय.
नाही नाही नाही, ऍक्च्युली काय माहिती आहे ना, मी अग्रेसिव्ह आहे माझ्या, कारण मी बेसिकली काय मला बाहेर सगळं स्पोर्ट किंवा अजून ऍक्टिव्ह राहायला आवडतं, त्यामुळे ते एक नॅचरली आहे ना, एक अग्रेशन आहे ना स्वभावात निर्माण झालं आहे. तर त्यामुळे काय माहिती आहे ना, तो माणूस आहे ना रोमॅन्टिक आहे, ह्याच्या आहेत ना ठोकताळे वगैरे कोणी बांधू नयेत.
पण मुळात ना आता हा विषयच निघालाय, याचा अग्रेशन जयंतचं, माझं जे काही रोमॅन्टिसिझम, जो रोमॅन्टिक हिरो आहे यश, किंवा जे काही अग्रेशन जयदीपच्या कॅरेक्टरमध्ये होतं, ते सगळं त्याचं मूळ हेच आहे, <laughs> बाबाच आहे. त्यामुळे हे सगळे गुण बाबांमधून आणि आईमधूनच आलेले आहेत.
But romance नहीं आया इधर. <laughs>
<laughs> नहीं, वो मैं करता हूँ.
रोमांस आहे ना, आया ना अभी इसमें कोण होतीस ते भी रोमांस ही है.
<laughs>
वो मम्मी से पूछेंगे. <laughs>
मी हेच म्हणेन की म्हणजे जसं ह्या कॅरेक्टरमध्ये जी काय स्टाईल मी ॲड करतो ते मी दादाचेच आधीचे शोज असो किंवा आत्ताचं पण त्याचं जे काम मी बघतो, I think in my personal opinion he is the most stylized actor in the industry. आणि तो स्वतःला ज्या प्रकारे कॅरी करतो, मी आधीही बोललेलो आहे बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये, तो खूप म्हणजे he stands out amongst everybody. तर ती गोष्ट मी खूप छान प्रकारे ती बघतो त्याची आणि त्याच काही एलिमेंट्सला घेऊन मी कॅरेक्टर उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो इन अ वे दादाने पण जे बोललेलं आहे की जे काय मूळ आहे ते पप्पा 90sमध्ये ॲक्टिंग डिरेक्शन केल्यामुळे त्या सगळ्या गोष्टी डिस्कस झालेल्याच असतात की नाही काय कसं करायचं. It's a combine effort.
ते रूट्समध्ये आहे ते उगवतच.
जसं तू म्हणालीस ना की बाप्पा हा कलेचा देवता आहे, तर सगळ्यांमध्ये कुठले ना कुठली एक कला आलेली आहे, कुठले ना कुठले गुण आले आहेत आणि ते गुण जेव्हा एकत्र येतात तेव्हा हा असा इंटरव्ह्यू होतोय.
तर मी
खूप छान.
तुम्ही दोघं तर एंटरटेन करता आहात आणि जसं आईनी तुम्हा दोघांना सांभाळलं, मितिका आता दोघांना, ती एक मला असं वाटतं सर्वात चॅलेंजिंग गोष्ट आहे, कारण का मी I was there आणि मी बघितलंय. पण
त्यांना मार्गदर्शन करायला खरंच आवडतं आणि खरंच चांगलं सांगतात. म्हणजे समोरच्या आता त्या दिवशी एक सीन होता, कांदा धुवून घ्या त्याच्या पण हे अगदी तसंच घरी यांना सगळं आता ऍक्च्युली हेल्थ वाईज सगळ्या भाज्या पण मिठाच्या पाण्यातून धुवून घ्या, सगळं म्हणजे चांगलं मार्गदर्शन.
ते बघ, लोक विचारतात म्हणून मी करतो. हा, मी धुवून घेतो. कांदा कापायचा असेल तरी तो सोलून धुणार, कारण का तो काळा असतो. किंवा ते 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 हे आजचं नाहीये, हे जेव्हा 25 वर्षापासूनच आहे, हे आधीपासून.
हा, यांना तशी सवय आहे.
तर ते ते पहिलं
मला असं वाटतं की आपल्याला एक दिवसही कमी पडेल, म्हणजे <laughs> एवढ्या गप्पा आहेत. हा.
2 तासच होईल इंटरव्ह्यू असंच. <laughs>
पण नाही, या निमित्ताने घर असं एकदम गजबजून जातं सगळे जेव्हा घरी येतात. आणि असेच तुम्ही दोघंही एकत्र राहा, सगळी फॅमिली एकत्र राहा आणि आम्हाला बोलवत राहा मोदक खायला. नेक्स्ट इयरही भेटू, नवीन प्रोजेक्ट
दरवर्षी राजश्री मराठीची टीम आणि तू इथे हवी आहेस आम्हाला आणि बाप्पा आपोआप बोलावणारच. पण thank you so much, तुमचे खूप आभार की तुम्ही दरवर्षी इथे येता आणि तुमच्यामुळे आमच्यासुद्धा छान गप्पा होतात आणि खूप छान इंटरव्ह्यू होतो. So thank you so much.
प्रोजेक्टही येईल पुढच्या वर्षी, काही ॲड ऑन्स होतील त्याच्यामध्ये. सो आपण असं आपण मॅनिफेस्ट करूया आज. आणि thank you so much सगळ्यांना, तुम्ही जॉईन झालात. गणपती बाप्पा.
मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मंगलमूर्ती.